आता एक दुसरी बातमी येते, सर्वसामान्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याची बातमी येते आहे. घराचं जे स्वप्न आहे सर्वसामान्यांचं ते आता महाग होऊ शकतं, कारण राज्य सरकारकडून रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि हे अर्थात रेडी रेकनरचे दर वाढले की मार्केट Rate सुद्धा वाढतात आणि परिणामी चार पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतकी वाढ अपेक्षित आहे आणि राज्यभरात सरासरी पाच पॉईंट शहाऐंशी टक्के इतकी वाढ. मार्केट रेट्स वाढले की घरांचं स्वप्न साहजिकच आहे, ते महाग होणार आहे. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय परिस्थिती आहे, कुठं कुठं कशा प्रकारचे Rate वाढवण्यात आलेले आहेत, मुंबईत काय होणार, पुण्यामध्ये काय होणार, राज्यातली शहरांमध्ये घर तर नक्कीच महाग होणार.
नक्कीच नरेश, आपण बघतोय नोटाबंदीनंतर जे एकूणच आर्थिक मंदी हवी होती त्या पार्श्वभूमीवर हे जे रेडी रेकनरचे दर आहेत ते साधारण वाढवण्यात आलेले आहेत. सरकारचं असं म्हणणं आहे की आतापर्यंतची ही सगळ्यात कमी वाढ केलेली आहे रेडी रेकनरच्या दरामध्ये.
हम्म.
जर आपण बघितलं सत्तावीस महापालिका जर असतील तर त्या क्षेत्रामध्ये साधारण चार पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढ केलेली आहे. तर संपूर्ण राज्यामध्ये रेडी रेकनरच्या दराची वाढ आहे ती पाच पॉईंट शहाऐंशी टक्के झालेली आहे. महानगरपालिकांचं क्षेत्र बघितलं तर सगळ्यात जास्त अहमदनगरला नऊ पॉईंट ब्याऐंशी आणि जळगावला नऊ पॉईंट पंचेचाळीस आहे, तर बृहन्मुंबईमध्ये तीन पॉईंट पंच्याण्णव पर्यंत ही वाढ दिसून येते. जर विभागीय पण सरासरी वाढ आपण जर पाहिली तर मुंबईमध्ये ती साधारण तीन पॉईंट पंच्याण्णव पर्यंत आहे, तर पुणे विभागामध्ये ती आठ पॉईंट पन्नास पर्यंत आहे, तर नाशिकमध्ये नऊ पॉईंट वीस पर्यंत पर्यंत आहे.
हम्म.
तर एकूण सरासरी वाढ ही दाखवली जात आहे ती पाच पॉईंट शहाऐंशी टक्के दाखवली जात आहे. त्यामुळे आपण बघतो की नक्कीच जी आर्थिक मंदी आली आहे त्या पार्श्वभूमीवर ही रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. पण राज्य सरकार म्हणते की आतापर्यंत ही सर्वात कमी वाढ आहे रेडी रेकनरच्या दरामध्ये.
धन्यवाद रश्मी तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. त्याच्यामुळे राज्य सरकारचा असा दावा आहे की सगळ्यात कमी ही दरवाढ आहे यापूर्वीपेक्षा, पण अर्थात इकडे इंटरेस्ट रेट्स कमी, Rate कमी झाल्यामुळं जरा लोकांना बरं वाटत होतं, पण रेडी रेकनरचे दर आता वाढलेले आहेत. त्यामुळे ज्यांना घरं घ्यायची आहेत त्यांना पुन्हा विचार करावा लागेल. नेमकं रेडी रेकनर हे प्रकरण असतं काय, त्याच्यावर एक आपण नजर टाकूयात. बांधकाम आणि जमिनींच्या खरेदी व्यवहारांवर नोंदणी शुल्क जे सरकारकडून आकारलं जातं त्याबद्दल हे असतं. प्रॉपर्टीचे विविध निकषांवर वार्षिक बाजार मूल्य काढलं जातं आणि मग रेडी रेकनरचा दर ठरतो. या भागानुसार रेडी रेकनरचे दर बदलतात, प्रत्येक भागात ते वेगळे असतात. एकाच शहरातल्या मुद्रांक शुल्क विभागातर्फे आकारणी केली जाते आणि अर्थात रेडी रेकनरच्या दरांपेक्षा खाली येता येत नाही आणि मार्केट रेट्स त्यानुसारच खालीवरती फ्लक्च्युएट होत असतात.